हाय, हॅलो, नमस्कार. मी क्रांती तुमचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल की आपला विषय काय आहे तो. तर विषयाला सुरुवात करण्या अगोदर मी एक तुम्हाला रिक्वेस्ट करते की तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही माझा व्हिडिओ लाईक केला तर तो इतरांपर्यंत पोहोचेल आणि सगळे त्याचा फायदा घेऊ शकतील, म्हणजे व्हिडिओचा फायदा होईल सगळ्यांनाच. त्यामुळं लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. तर मी काही सेविंग्ज, मनी सेविंग्ज कशी करायची किंवा आपलं बजेट बजेट कोलमडू नये किंवा आपल्याला लोड येऊ नये आपल्या बजेटवरती किंवा पगारावरती, परत मानसिक ताण येऊ नये, यासाठी काही थोड्याशा टिप्स देणार आहे, ज्या मला पण आत्ताच थोडे दिवस झालं समजल्यात. आणि त्यामुळं आमचं कसं बजेट पण कोलमडत नाही आणि आमचा ताण पण कमी झालेला आहे. अचानक येणारं टेन्शन पण आम्ही सहज झेलू शकतो असं झालेलं आहे. मग त्यामुळं मग मी म्हटलं की तुमच्याशी का शेअर करू नये, त्यामुळं मग मी तुमच्याशी शेअर करते की आपण कशी बचत करू शकतो. आणि सगळ्यात असं म्हणतात की पूर्वीचे पण आणि आत्ता पण लोक म्हणतात की सगळ्या याचं सोंग आणता येतं पण पैशाचं सोंग आणता येत नाही. त्यामुळं आपण कधी पण हातचा हातचा राखूनच चाललं पाहिजे. तर त्यासाठी काही टिप्स आहेत माझ्याकडे आणि त्या तुम्हालासुद्धा माहिती असतील, पण कोणी सुरुवात करणार असेल किंवा कोणी केली असेल तर कोणाला माहिती नसेल, करायची असेल भविष्यात, जर माझा हा व्हिडिओ बघून कोणी एकाने जरी सुरुवात केली तरी खूप त्यांना फायदा होईल आणि माझासुद्धा व्हिडिओ बनवण्याचा बनवल्याचा फायदा होईल काहीतरी. त्यामुळं मग मी सांगते तुम्हाला, आपल्याला महिन्याच्या महिन्याला पगार येतोच आपल्याला, म्हणजे घरात जो कमवणारा आहे त्याला, तर तर त्यापैकी आपल्या मूलभूत गरजा अन्न, वस्त्र, निवारा हा तर असतोच, म्हणजे किराणा वगैरे हे आता आपल्याला लागतंच, नेहमीच असतं ते. आणि प्रत्येक महिन्याच्या महिन्याला लागतं घरभाडं, किराणा, लाईट बिल, परत भाजी, दूध, हे सगळं असतंच. पण त्याच्या व्यतिरिक्त आपण इतर काही सेविंग होते का आपली किंवा का नाही होत हे आपण पाहिलं पाहिजे. कारण कोण काही एमर्जन्सीज ह्या आपल्याला सांगून येत नसतात. अचानक एमर्जन्सी आली तर आपल्याकडे काहीतरी शिल्लक प्लॅन असायला पाहिजे किंवा आपण त्याला फेस करण्यासाठी आपल्याकडे थोडीशी सेविंग्ज पाहिजे आणि त्याची आपल्याकडे ताकद पाहिजे. त्यामुळं मग आपला ताण कमी होतो आणि टेन्शन येत नाही. तर मग त्यासाठी आपण काय केलं पाहिजे की फॉर एक्झाम्पल, अचानक दवाखाना आला आणि आपला हेल्थ इन्शुरन्स नसेल तर आपला खूप प्रॉब्लेम होतो. असं आम्हालासुद्धा एकदा झालेलं एक दे दीड वर्षाखाली. तर अचानक वेद आजारी पडला आणि तेव्हा आमचा हेल्थ इन्शुरन्स नव्हता आणि आमची की सेविंग्स पण आम्ही अशीच खर्चून टाकलेली त्यावेळी. तर खूप आम्हाला प्रॉब्लेमला फेस करावं लागलं होतं. मग त्यानंतर आम्ही वेदला डिस्चार्ज मिळाला की लगेच हेल्थ इन्शुरन्स काढला. का तर म्हटलं परत पुढचा दवाखाना कधी आणि कोणाला येईल सांगता येत नाही. मग तेव्हा आपले अशीच फजिती होऊ नये यासाठी मग आम्ही हेल्थ इन्शुरन्स काढून ठेवला. आणि सांगायचं म्हणजे की इन्शुरन्स काढल्यापासून आम्ही कोणीच आजारी पडलो नाही. तर ही चांगलीच गोष्ट आहे की असं नाही की हेल्थ इन्शुरन्स काढला आहे म्हणजे आजारी पडलंच पाहिजे. तर ही देवाचीच कृपा म्हणायचं. कारण जरी तो इन्शुरन्समध्ये पैसे कट झाले तरी आपल्याला त्रास होतोच. तर ती चांगली गोष्ट आहे की आम्ही कोणी आजारी नाही आहे ते. तर हा झाला हेल्थ इन्शुरन्स. आणि त्याचबरोबर आपला लाईफ इन्शुरन्ससुद्धा असला पाहिजे. आणि लाईफ इन्शुरन्स असेल तर जर अचानक आपल्याला कोइन्सिडेंटली काही झालं तर आपल्या फॅमिलीची आपल्यावर जबाबदारी असते. तर त्यामुळं आपला इन्शुरन्स असेल तर मग त्यांना ते सेक्युर राहतात. तर त्यांना लाईफ इन्शुरन्स असल्यामुळे त्यांना पैसे वगैरे मिळू शकतात. मग ते त्यांचं जीवन जगू शकतात. ते आपल्या फॅमिलीची सोय म्हणून आपण लाईफ इन्शुरन्स काढला पाहिजे. त्यानंतर मग अजून आलं एस आय पी किंवा म्युच्युअल फंड. तर आपल्याला जमेल तेवढे महिन्याला तुम्ही हजार, दोन हजार, तीन हजार किंवा पाच हजार तुम्हाला झेपेल तेवढी एस आय पी काढली पाहिजे. तर आपल्या सेविंग्जमधून ते होऊ शकतं. कारण आपलं एवढं कट टू कट पगार असेल तर आपण बाहेर राहत नाही, कारण एमर्जन्सीज असतात आणि खर्च महिन्याला तेवढाच होतो असंही नसतं. त्यामुळं मग हे आपल्याकडे थोडेफार पैसे शिल्लक असतातच सगळ्यांकडेच. कारण एवढं आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला दहा हजार पगार आहे आणि दहाच्या दहा तुम्ही पूर्णपणे सगळं घरातच घालवताय तर आणि एक पण रुपया शिल्लक राहत नाही तुम्हाला. तर तसं असेल तर तुम्ही सिटीमध्ये नाही राहिलेलं बरं, असं हे माझं म्हणणं आहे. तर तर तुम्हाला पंधरा असेल आणि तुम्हाला दहा जात असतील तर तुमच्याकडे पाच हजार तरी शिल्लक असायला पाहिजेत. तर जेणेकरून तुम्ही ह्या इतर इतर याचे ई एम आय भरू शकाल. मग एस आय पी वगैरे, हेल्थ इन्शुरन्स हे सगळ्यांचे ई एम आय भरू शकाल. आणि जे काय आपण इन्शुरन्स एस आय पी भरतो ते काय वाया वायपट किंवा फेल जाणारे गोष्ट नाही आहे. एस आय पी भरली तर आपल्याला चार पाच वर्षानंतर आपल्याला त्याचे पैसे भेटतात आणि वाढवून भेटतात, तर त्याचा आपल्याला फायदाच होतो. आणि एकदम आपल्याला रक्कम आल्यामुळे ते आपण कुठेतरी गुंतवू शकतो. त्यामुळं मग एस आय पी गरजेचे आहे. आणि इन्शुरन्सचं म्हणाल तर आपण जर वर्षाचे बारा हजार झाले आपले इन्शुरन्सचे, हेल्थ इन्शुरन्सचे, आणि एक वेळ आपल्याला कोणाला पण आजार पण झालं तरी ते फिटून जातात. आणि विशेष म्हणजे आपल्याला टेन्शन राहत नाही, आपण बिनधास्त राहू शकतो की आपण इन्शुरन्स भरतोय म्हटल्यावर की सारखं आता कोणी आजारी पडलं तर काय करणार हे या विचारात आपण नाही राहिलं तरी चालते, कारण होऊन जाते ते आरामात. तर हे फायदे आहेत त्याचे. आणि इतर लेडीजसाठी म्हणजे तुम्ही जर ते तर भरतातच, त्यांचं काम करतातच जेंट्स लोक, तर इन्शुरन्स वगैरे एस आय पी करतात. तर आपण सुद्धा आपल्याकडे आपली एक्स्ट्राची सेविंग प्रत्येक स्त्रीची असतेच, आणि ती म्हणजे आपल्या घरची बँक, मिनी बँक, तर ती गल्ला वगैरे आपण करतोच. तर ते सुद्धा आपण आपल्याला खर्चायला पैसे दिलेले असतात घर खर्चाला, तर त्यातलेच आपण थोडेसे काढून बाजूला काढून ठेवून पुढचे पैसे देण्याची वाट बघायची. म्हणजे आपण आपला खर्च तो भागवून शिल्लक राहिलेले पैसे आपले तसेच राहिले पाहिजे. आणि इतर आपल्याला नवीन पैसे दिले तर आपले शिल्लक जे पैसे आहेत ते तुम्ही गल्ल्यात टाकू शकता, तर ती तुमची होईल सेविंग. तर माझ्याकडून असे तीन चार गल्ले झालेत, तर त्याचा मला खूप एमर्जन्सीला फायदा झाला. जेव्हा पण एमर्जन्सी असेल आणि एकदम अचानक काही एमर्जन्सी आलेली असेल किंवा मला लागायचे असतील किंवा यांना पण कधी कधी लागू शकतात ते एमर्जन्सीला, तर मग मी त्यावेळेस माझा गल्ला आणत असते समोर, जो माहीत नसतो यांना. तर एक वेळेस वीस हजार निघालेले माझ्या गल्ल्यात आणि एक वेळेस तेरा हजार, तर त्याचा आम्ही असाच फायदा करून घेतलेला. त्यासाठी मग मला गल्ला करायची सवय लागली. तर माझ्याकडे आता दोन गल्ले आहेत, एक चिल्लरसाठीचा एक सेपरेट केला आहे, आणि त्या गल्ल्यासा गल्ल्यामुळे वेदलासुद्धा सवय लागली की गल्ल्यात पैसे टाकायचे. त्याला जर पैसे दिले मी खाऊसाठी तर तो म्हणतो मम्मी मला गल्ला दे, गल्ल्यात पैसे टाकायचे. तर त्यालासुद्धा ही छान सवय लागली त्या गल्ल्यामुळे. तर तुम्हीसुद्धा हा अदर ऑप्शन करू शकता गल्ल्याचा. तर माझ्या माझा तर अनुभव आहे, मला गल्ल्याचा फायदा झालेला आहे याच्या अगोदर, तुम्ही पण करू शकता. आणि प्रत्येक स्त्री त्यांची कुठे ना कुठे सेविंग असतेच, बचत गट म्हणा किंवा असं पॉकेटमध्ये ठेवणं, कपाटात ठेवणं, तर तीसुद्धा एक गल्लाच आहे म्हणायचं. आपल्याला जेव्हा लागतील तेव्हा आपण काढून घेऊ शकतो पैसे. तर हे होते माझे ऑप्शन. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्की कळवा, आणि जर हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.